मेट्रो महाराष्ट्र, आपलं हक्काचं बातमीपत्र.
चिंभावे दत्तवाडीतील भाजप कार्यकर्त्यांनी केला शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश. वहुर जिल्हा परिषद मतदारसंघात भाजपाला दे धक्का. आमदार भरतशेठ गोगावले यांनी आपल्या मतदारसंघात पक्षप्रवेशांचा धडाका सुरूच ठेवला असून दिनांक चार फेब्रुवारी रोजी महाड तालुक्यात वेगवेगळे असे तीन पक्षप्रवेश आमदार भरतशेठ गोगावले यांच्या उपस्थितीत करण्यात आले. प्रथम सांदोशी अमडोशीवाडी, नंतर वहुर विभागातील अधिष्टे उबटाळी आणि या दोन गावचे जोरदार प्रवेश होत असतानाच वहुर विभागातील चिंभावे दत्तवाडीतील नागरिकांनी बीजेपीला रामराम ठोकत आमदार भरतशेठ गोगावले यांच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवत तुडील येथील शिवसेना महाड तालुका संपर्क प्रमुख इक्बालभाई चांगले यांच्या निवासस्थानी आमदार भरतशेठ गोगावले यांच्या उपस्थितीत शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश केला. यावेळी बोलत असताना प्रवेश करताना भाजपाच्या स्थानिक नेतृत्वावर बोट ठेवत आमच्या गावचा विकास होत नसल्याने आम्ही पुन्हा घरवापसी करत असल्याचे सांगितले आहे. भाजपाचे कार्यकर्ते प्रमोद ठोंबरे, प्रदीप कदम, अमोल जागडे, भारशिंग, किशोर भुवड, दिनेश लंके, सुरेंद्र भावे, सुमित भावे इत्यादी चिंभावे दत्तवाडी ग्रामस्थ व मुंबई मंडळातील कार्यकर्त्यांनी आमदार भरतशेठ गोगावले यांच्या उपस्थितीत शिवसेना पक्षात प्रवेश केला आहे. यावेळी बोलत असताना आमदार भरतशेठ गोगावले यांनी दत्तवाडीचा जो काही विकास राहिला असेल तो आम्ही पूर्ण करून देऊ आणि दिले असून गेल्या अनेक वर्षापासून वाट पाहत असलेले दत्तवाडी असतील नागरिकता शिवसेनेच्या प्रवाहात सामील झाले आहेत, त्यांना बरोबर घेऊनच आम्ही विकास कामे करू असे देखील आमदार भरतशेठ गोगावले यांनी सांगितले आहे. या पक्षप्रवेश सोहळ्यावेळी शिवसेना महाड तालुका संपर्क प्रमुख इक्बाल शेठ चांगले, माजी पंचायत समिती उपसभापती सोहेब पाचकर, महाड तालुका शिवसेना महिला संघटिका प्रेरणादायी सावंत इत्यादी मान्यवर उपस्थित होते.
आपल्या जिल्ह्यातील बातम्या पाहण्यासाठी आमचं मेट्रो महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आपण आम्हाला फेसबुक तसेच वेब पोर्टलवर फॉलो करू शकता.